जय महाराष्ट्र बैलगाडा प्रेमी, स्वागत आहे आपल्या लाडकी यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Danny creation512. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की आजच्या मैदानात कोणकोणती बैल ही सेमीसाठी पात्र आहेत. तर मित्रांनो, माश्री नंदकुमार शिवाजी झजे यांच्या वाढदिवसानिमित्त मित्रांनो, भव्य बैलगाडी शर्यतीचं ओपनचं मैदान होतं. तर मित्रांनो, आज आपले सर्जा आणि बाबा एकत्र पळाले. मित्रांनो, ही जोडी सध्याच्या मैदानात आता सगळ्यात जास्त धुमाकूळ घालत आहे. स्वर्गीय रणजित सर निंबाळकरांचा सर्जा वेगाचा बादशाह आणि बुलढाणा एक्सप्रेस बाब्या ही दोघांचा पायरा होता मित्रांनो. आज गट क्रमांक 14 म्हणून मित्रांनो गाडी पळाली, एक नंबर गाडी पळाली मित्रांनो, बुलढाणा एक्सप्रेस बाबा आणि सर्जाची गाडी सेमीसाठी पात्र ठरवली अशी विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांनी. मित्रांनो, दुसरा बैल म्हणजे सर्वांचा लाडका घरणिकीचा राजा, त्याच्यासोबत थैमान ग्रुपचा बावऱ्या होता. मित्रांनो, दोघांच्याही गाड्याला चांगलं स्पीड लागलेलं आहे. मित्रांनो, गेल्या मैदानात मित्रांनो बकासूरनी बावऱ्याने एक नंबरचा मान पटकावलेला, 1 लाख रुपयाची मानकरी झालेली आहे. तर मित्रांनो, दुसऱ्या नंबरवरती आहे सुभाष ताटे मांगडे यांचा वजीर आणि मित्रांनो, सुभाष ताटे मांगडे यांचा वजीर आणि मित्रांनो, त्याच्यासोबत पळाला MM ग्रुप पेटकरांचा राजा आणि गाडी सेमीसाठी पात्र. सेमी क्रमांक 2, तास क्रमांक 7 आहे तुळजाभवानी प्रसन्न कुमारी अंकुरन रणजित निंबाळकर फलटण आणि विठ्ठल नाना बुतकर यांचा हिंदकेसरी सर्जा आणि बुलढाणा एक्सप्रेस बाबा मित्रांनो पळणार आहेत.